या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही प्रकारची रिपोर्ट किंवा फिर्याद झालेली नाही व्हिडिओ बघितल्यावर आपण म्हणताय की मारहाण जागी आणि त्याचं कारण सुद्धा आपणच सांगितलं की अतिशय निकृष्ट असं अन्न आमदारांना दिलं जातं खरंतर हा सुद्धा एक हक्कभंग होतो हक्कभंग न करता या संदर्भामध्ये जर मारहाण केली असेल तर निश्चितपणे या याची जास्तीची माहिती स्वतः आमदार साहेब देतील किंवा ज्यांनी मार खाल्ला त्यांनी त्याबद्दलची माहिती द्यावी पण ज्यांनी मार खाल्ला त्याला स्वतःची चूक जाणवत असेल तर मग रिपोर्ट आहेत हो प्रशासनाकडनं एकाच कंत्राटदाराला वारंवार पुढच्या वेळेस त्यांना कंत्राट वाढवून दिली जातात त्यामुळे ही त्या मजुरी पण नाही आपल्या मताशी मी सहमत आहे असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि बघाही आठवतं की पंच्याण्णव ते नव्याण्णव मॅजेस्टिक आमदार निवासच्या कॅन्टीन मध्ये फक्त मी मारहाण केली नव्हती पण मी मुख्यमंत्री तात्कालिक मनोहर जोशी साहेबांना रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो आणि रेस्टॉरंटमध्ये खायला सांगितलं मला वाटतं की फक्त थोडंसं आम्ही या मार्गाने घेऊन गेलो खरं तर याच्यामध्ये एक आहार समिती विधान भवनाची असते पूर्ण प्रकरणाची चौकशी तर केली पाहिजे कारण उद्या फूड पॉयझनिंग होणं ही सुद्धा गंभीर तक्रार आहे आणि मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये तेव्हा उंदीर काक्रोच इतके होते पण त्यानंतर मात्र व्यवस्था तात्कालिक मुख्यमंत्री मनोहर जोशींनी सुधारल्या मला वाटतं की याची काळजी तर घेतली पाहिजे की आमदारांचा सुद्धा बाण बांध सुटता कामाने सहनशीलते आहार समिती जी आहे ती शिवसेनेकडेच आहे आणि शिवसेनेच्याच आमदारांकडनं अशा प्रकारची मारहाण होते आहे कुठेतरी कायदा हा हातात घेतला जातो आहे कायदेशीर बाबी लक्षात न घेता अशा प्रकारची मारहाण योग्य नसली तरीही आमदार म्हणून या संदर्भात काही भूमिका वाटत शेवटी मारहाणीचं समर्थन कोणी करणार नाही परंतु ज्या कारणासाठी महाराण जावी त्याचंही समर्थन कसं करता येईल म्हणजे या संदर्भामध्ये तुम्ही निकृष्ट अन्न द्याल तर मला वाटतं की शेवटी शिवसेना समितीचे अध्यक्ष असले तर समितीच्या अध्यक्षांनी असं खराब अन्न द्या असं तर सांगितलं

माननीय देशगौरव विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी आल्यावर या बाबतीमध्ये अतिशय जास्त काळजी घेतली आहे आता निकृष्ट तांदूळ किंवा अशा पद्धतीचं धान्य हे दिलं जात नाही आता तर आनंदाचा सीधा द्यायची सुरुवात झाली पण एखाद्या रेशन दुकानामध्ये महाराष्ट्रात हे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे छप्पन हजार दुकानं आहेत आता या छप्पन हजार दुकानापैकी एखाद्या दुकानात तुम्ही म्हणता तसं घडू शकतं पण अशी तक्रार आग्या बरोबर त्याच्यावर अॅक्शन घेण्याचे महाराष्ट्र सरकारच्या सूचना आहे आणि म्हणून मी आपल्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आग्रह करेन की तुम्हाला हा संविधानाने दिलेला अधिकार आहे जर एखादा दुकानदार हा तुम्हाला अशा पद्धतीने निकृष्ट अन्न देत असेल तर भारत माता की जय म्हणत याला धडा शिकवण्यासाठी तुम्ही तक्रार केली पाहिजे आणि ही तक्रार अधिकारी ऐकत नसेल तर संबंधित आमदारांपर्यंत तो, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या पण मला याची जाणीव आहे की अशा प्रकरणात महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी व विधान परिषदेतले अठ्याहत्तर आमदार अतिशय गंभीरपणे लक्ष देऊ हा माझा विश्वास आहे या मुख्यमंत्र्यांना घेऊन काय नाही शेवटी तेव्हा मी आमदार म्हणून मॅजेस्टिक आमदारमध्ये राहायचो आणि काम करताना सक्रियतेने करणं हे पासून मी करतो आणि म्हणून तेव्हा जेव्हा मध्ये उंदीर काक्रोच आणि अन्नामध्ये अतिशय केस यायचा तर तेव्हा मी माननीय तात्कालिक मुख्यमंत्री जोशी सरांना स्वतः मध्ये घेऊन घेऊ हा त्याचा सुपरिणाम जागा की त्यानंतर मात्र मॅजेस्टिकमध्ये अशा पद्धतीने जागवलं नाही आणि मी तर तुमच्यापैकी अनेकांना कदाचित माहीत नसेल मी तर सह्याद्री गेस्ट हाऊसचं किचन हे सुद्धा अत्याधुनिक केलं पाहिजे ही आग्रही सूचना मी करत असतो महाराष्ट्र सदनाचा दिल्लीचा हक्कभंग मी आणला होता तेव्हाच्या आयुक्तावर हक्कभंग आणला कारण शेवटी आमचाच विषय नाही स्थानिक हॉटेल्समध्ये सुद्धा स्वच्छता ठेवली पाहिजे आणि यासाठी माझा या संदर्भात संबंध नसतानाही आज महाराष्ट्रामध्ये अकरा लक्ष प्रतिष्ठान आहे आणि दुर्दैवानी अन्न औषध प्रशासन या विभागाकडे असणारे कर्मचारी हे इतके कमी आहे की ते लक्ष देऊ शकत नाही या संदर्भात तीन नवीन रॅब करण्याची मागणी घेऊन आपण प्रयत्न केला आणि अजितदादानी तेव्हा आश्वासन दिलं की मी यासाठी दोनशे पाच कोटी देतो कारण आमदार असेल की सामान्य माणूस त्यागा उत्तम पद्धतीचं अन्न उत्तम पद्धतीचं रेस्टॉरंटमध्ये त्यागा खाद्यान्न प्राप्त होणं हा त्याचा अधिकार भंडारा गोंदिया चंद्रपूर या धान उत्पादन समस्या आहे शासकीय धान खरेदी केंद्रावरती जी खरेदीची लिमिट आहे वाढत नाही काल त्यांनी लिमिट वाढवली पण आता शेतकऱ्यांनी आजच सकाळी मग काही शेतकऱ्यांनी फोन केला की मागे जे धान्याची आम्ही विक्री केली त्याचे अजून पैसे नाही आले आणि धानाचा बोनस हा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला आपण जी आर काढला अजून अनेक शेतकऱ्यांना धानाचा बोनस केला नाही कारण एकूण साधारणतः अंदाजे धानाचा बोनस द्यायला आपल्या जा अठराशे कोटी घालणार आणि या क्षणाला आपण नऊशे कोटीच त्यातून शेतकऱ्यांच्या मनात एक शंका निर्माण झाली आणि ती शंका सुद्धा काल मी स्वतः अन्न नागरी पुरवठा सचिव मॅडमांना विनंती केली की ही शंका ठेवू नका दूर करा आणि ती शंका अशी आहे की ज्यांनी धान विक्री केंद्रावर विक्री केलं त्यालाच बोनस मिळणार आहे पोर्टलवर ज्यांनी नोंदणी केली त्याला पैसे मिळणार नाही ही शंका होती पण काल मला सन्माननीय सचिव सिंगल मॅडम महोदय सांगितलं की मी याचा खुलासा आणि खंडन करणार लेखी आदेश काढते की पोर्टल पोर्टलवर नोंदणी सुद्धा केली त्यागाई पैसे दिले बोगस घडून आणले पाहायला मिळतात मात्र बोगस दुकानदारावर बियाणे विकणाऱ्या दुकानदारावर अद्याप कारवाई नाही झाली कृषी विभाग पुढाकार घेत आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये यामध्ये संदिग्धता दूर करावी लागेल शेवटी बोगस बियाणे म्हणजे काय ही व्याख्या अजूनपर्यंत योग्य पद्धतीने आपल्याला करता हवी नाही बोगस बियाणे याचा उगवन क्षमता किती असावी आता या उगवन क्षमतेला मानता येत नाही की शंभर बी आम्ही सॅम्पल उगवन क्षमतेसाठी टाकले आणि उद्या तुम्ही नव्वद केली उद्या एकोणनव्वद आलं तर त्याला काय शिक्षा द्यायची हा एक व्याख्येचा विषय आहे पण मी या शुक्रवारी एक अशासकीय विधेयक टाकतो आहे टाकतोय म्हणजे टाक ग आता तो चर्चेगा या शुक्रवारी येणार आहे तेव्हा मी या संदर्भामध्ये अतिशय शास्त्रशुद्ध व्याख्या करणं या संदर्भामध्ये बियाण कंपनीनी आता आफ्टर सेल बियान कंपनीची कोणतीही सर्व्हिस नाही ती सर्व्हिस देण्याची व्यवस्था करणं यामध्ये होणाऱ्या नुकसानीच्या संदर्भामध्ये सरकारनी त्याचं आकलन मूल्यांकन करणाऱ्या समित्या करणं कारण आज काल मी स्वतः कृषी राज्यमंत्री माननीय श्री आशिष जयस्वालजींना भेटतो तुम्ही काही अधिकार सुद्धा अधिकाऱ्यांचे काढून घेतले तर या संदर्भामध्ये एकत्रित विचार झाला पाहिजे शुक्रवारी अशासकीय विधेयकाच्या मी डिटेल डिस्कशन मध्ये विस्तृत चर्चेमध्ये मी करणार नाही असं आहे की सॅम्पल तर घेतले जातात पण शेवटी सॅम्पल घेताना हे इतकं मोठं क्षेत्र आहे की काही ठिकाणी बियाणाच्या कंपनीच्या नावाने डुप्लिकेट माल विकला जात म्हणजे समजा उद्या एका महाबीजचं बियाणा या महाबीजच्या बियाणाच्या ऐवजी पॉकेट महाबीजचं असतं आणि बियाणं मात्र ज्या पद्धतीच पद्धतीचं त्याचं प्रमाणीकरण करायला कर पाहिजे ते न करता बियाणं भरल्या जातं आणि तो शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये या दुःखाचा प्रसंग असतो आणि म्हणून मी जसं म्हणतो की शुक्रवारी या कामकाजात मी मधल्या कायद्याच्या सुधारणेचं बिल आणलं आहे त्या अशासकीय विधेयकावर मी विस्तृत बोलतो एकच सेकंद लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये भाजपकडनं मतांची मोठ्या प्रमाणात चोरी करण्यात आलेली आहे जवळपास वीस कोटी मतदान एक कोटी मतदान जे आहे ती चोरीच्या पद्धतीने भाजपने विधानसभेमध्ये करून घेतलेलं आहे आणि तशाच पद्धतीची चोरी बिहारच्या निवडणुकांमध्ये भाजप करू पाहते असा थेट आरोप लावला खरं इतक्या मोठ्या स्तरावरच्या नेत्यांनी स्वतःची प्रतिमा एक गंभीर नेता म्हणून केली पाहिजे अशा पद्धतीने राजकारणामध्ये इतकं हलकं स्टेटमेंट केल्याने ही गंभीर प्रतिमा संपुष्टात येते मतांची चोरी कर्नाटकमध्ये तुम्ही आगा तेव्हा मतांची चोरी इव्हीएम मशीन आठवले नाही तुम्ही हिमाचलमध्ये जिंकून आगा तेव्हा तुम्हाला आठवलं नाही तुमच्या लोकसभेच्या जागा आता नव्याण्णव जागा तेव्हा तुम्हाला आठवलं नाही वायनाडमध्ये तुम्ही जिंकून आगा तेव्हा मताची चोरी जागी नाही वायनाडमध्ये जिंका तुमची लोकप्रियता अमेठी मध्ये उद्या तुमचा पराभव जागा तर मतांची चोरी मला वाटतं आता मी तर फार छोटा कार्यकर्ता आहे पण इतक्या मोठ्या स्तरावरच्या नेत्यांनी ज्यांना एक राजकीय मोठी परंपरा आहे इतका हलकं होऊन राजकारण करण्याच्या ऐवजी देशाचे जे मूळ प्रश्न आहे जिथं या प्रश्नाला सोडवण्यामध्ये माननीय देशगौरव विश्वगौरव मोदी साहेबांचं सा सरकार कुठं कमी पडत असेल अपुरा पडत असेल तर त्याबद्दल तर्काच्या आधारावर आकडेवारीच्या आधारावर कर्नाटक किंवा तेलंगणा किंवा हिमाचलमध्ये तुम्ही जे दीन शोषित ांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणारे गे निर्णय घेतले गे। ते निर्णय वाचावेत ना हे मतांची चोरी वगैरे इतकं हलकं बोलण्यात फायदा होत नाही आमच्यावर केसेस केल्या होत्या निवडणुकीच्या काय झालं हायकोर्टाने फेटाळ्यात असं कपो कल्पित गोष्टीवर नये काही तुम्ही मॅजेस्टिकचा प्रश्नच नाही मॅजेस्टिक आमदार निवास आता राहिलं नाही जे आता नवीन बांधकाम होत आहे आमदार निवासाचा माझ्या माहितीप्रमाणे हा प्रश्न आहे आणि आपण म्हणाल ते खरं आहे की या संदर्भात ही गोष्ट गंभीरपणे सरकारनी घेतली पाहिजे सरकारनी म्हणण्यापेक्षा मान्य अध्यक्ष मोदयांनी घेतली पाहिजे आणि विधानसभा जी आहार समिती आहे त्यांनी या गोष्टीची चिंता केली पाहिजे आमदारांसाठी असणाऱ्या या किचनमध्ये आणि मी जर म्हणतो आमदारांसाठीच असणारं किचन नाही या महाराष्ट्रामध्ये कोणतेही रेस्टॉरंट असेल या रेस्टॉरंटमध्ये कोणताही व्यक्ती जाताना त्या किचनची तपासणी केली पाहिजे आणि त्यामध्ये अन्न पुरवठा किंवा खाद्यान्न देताना ते उत्तम दर्जा असल्या पाहिजे याची काळजी सर्वदूर दूर घेतली पाहिजे आणि आमदार निवासी सुट टाका